बघूया 100% बातम्या. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी थेट लढत होतीये. बारामतीत पहिल्यांदाच पवार कुटुंबीय एकमेकांच्या विरोधात निवडणुकीत उभे राहिल्यानं या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. मात्र मतदानाच्या दिवशी बारामतीत एक ट्विस्ट पाहायला मिळाला. सुप्रिया सुळेंनी सकाळी मतदानाचा हक्क बजावला. मतदान केल्यानंतर सुप्रिया सुळे थेट काटेवाडीत पोहोचल्या. काटेवाडीत अजित पवार यांच्या घरी सुप्रिया सुळे दाखल झाल्या. अजित पवार यांच्या मातोश्री आणि काकी आशा पवार यांच्या भेटीसाठी त्या पोहोचल्या. काकी मतदानासाठी आल्यानं आनंद झाल्याचं सुळेंनी म्हटलं.
मला आनंद वाटला की काकी आवर्जून मतदान करायला आल्या.
काकींचा आशीर्वाद घेण्यासाठी आल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या.
मी फिरत फिरत हे नेहमीच आहे आमचं रुटीन, त्यामुळे काकींचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आले.
या भेटीच्या वेळी अजित पवार घरी नव्हते. तसंच काका काकींच्या घरी आल्याचं सुळे म्हणाल्या.
अचानक दादांच्या घरी आला त्यामुळं
हे माझ्या काकींचं घर आहे, हे माझ्या काका काकींचं घर आहे.
यावेळी सुप्रिया सुळेंनी आठवणींना उजाळा दिला.
माझ्या काकींच्या मलिदाचे लाडू, चपातीचे लाडू बेस्ट इन the world असतात. माझ्या आयुष्यातली प्रत्येक शाळा आणि कॉलेजची सुट्टी या घरात 2 महिने मी राहिले आशा काकींकडे.
मतदानाच्या दिवशी झालेल्या भेटीनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. बारामतीत मतदानाच्या दिवशी मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. सुप्रिया सुळेंनी काटेवाडीत अजित पवारांच्या मातोश्री आशा पवार यांची भेट घेतली. काकींचे आशीर्वाद घेण्यासाठी आल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. सुप्रिया सुळे यांनी मतदानाच्या दिवशी अचानक अजित पवार यांच्या मातोश्री आणि काकींची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली. मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी ही भेट आहे का असा सवाल अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांनी विचारला. तर सुळेंचं हे भावनिक राजकारण असल्याची टीका उपमुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे. तर नात्यात दुरावा येऊ नये ही शिवसेनेची भूमिका असल्याचं संजय शिरसाट म्हणाले.
बारामतीचे मतदार असे काही कोणी आणलं आणि कोणी भेटलं त्याच्यावर मतदान करत नसतात.
निवडणुकीमध्ये काही भावनिक स्ट्रॅटेजीज असतात, त्यापैकी एक हा आहे.
हे नातं आहे एकमेकाचं, असलं तर गेलं तर त्यात काय गैर नाही.
संस्कृती आहे आपली, ती आत्यांनी तिथं म्हणजे सुप्रियाताईंनी जपली आणि हेच कुठेतरी विरोधकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं असं कुठेतरी म्हणावं लागेल.
निवडणुकांमुळे पवार कुटुंबात आलेली कटुता दूर करण्याचा प्रयत्न तर नाही ना, या भेटीचा कोणाला फायदा होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. गेल्या महिन्याभरापासून बारामतीत पवार विरुद्ध पवार निकराचा संघर्ष सुरू आहे. या संघर्षामुळे पवार घराण्यात फूट पडण्यासोबत त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीचं वितुष्ट निर्माण झालं. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बारामतीत सुप्रिया सुळे आणि अजित पवारांच्या मातोश्री आशा पवार यांच्या भेटीनं राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली.
बारामतीत पवार विरुद्ध पवार लढतीवर अजित पवारांच्या मातोश्री आशा पवार खुश नसल्याची चर्चा होती. या पार्श्वभूमीवर अजित पवार सकाळी सकाळी मातोश्रींसह मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पोहोचल्या. यावेळी आई आपल्या सोबत असल्याचं अजित पवारांनी ठासून सांगितलं. मात्र अजित पवारांच्या याच वक्तव्यावर अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार यांनी टोला लगावला.
आईचा मला आशीर्वाद आहे, आईचा मला पाठिंबा आहे, कारण शेवटी ती माझी आई आहे.
त्याला तो दिवारचा डायलॉग आठवला असेल, मेरे पास माँ है म्हणून. ती माझी पण आईच आहे आणि तिला ह्या ह्याच्यामध्ये ओढू नये.
आज इलेक्शनच्या दिवशी मेरे पास माँ है हे कुठेतरी सांगावं लागतंय.
सगळ्यांनी मिळून त्यांना एकटं पाडलं आहे. त्या पार्श्वभूमीवर माँ का आशीर्वाद इससे बडा क्या है.
राजकीय वाटा वेगळ्या असल्या तरी पवार कुटुंबातलं नातं अतूट असल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र आता आरोप प्रत्यारोपांमुळे पवार कुटुंबात ठिणगी पडल्याची चर्चा सुरू झाली आहे. बारामती लोकसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. यावेळी सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांचं भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झालं. मात्र मतदानाच्या दिवशी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार दत्ता भरणे वादात सापडले. इंदापूर तालुक्यात आमदार दत्ता भरणे यांनी मतदारांना दमदाटी केल्याचा आरोप होतोय. या संदर्भात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर भरणे यांनी दमदाटी आणि शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ शेअर केला. मतदानाच्या पार्श्वभूमीवर भरणेंचा त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत वाद झाला.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल. तुला सांगतो कोण तुला कोण येणार नाही, बारामती कोण येणार नाही, माझ्याशिवाय कोण नाही.
या व्हिडिओत भरणे यांनी कार्यकर्त्यांना शिवीगाळ करत धमकावल्याचा आरोप आहे.
दोन एक का? गावात राहायचं विरोध जग तुला लाज वाटत नाही, हराम करतो तू लय मोठा वेळ जा. मामाला लय विरोध करू नको माझ्या. ऐका माहित कोण सांगणार तुला, घंटा कोण विचारणार आहे तुला?
भरणे यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून यावरून राजकारण तापलंय. इंदापूरचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार दत्ता भरणे वादात सापडले. भरणे यांनी मतदानाच्या दिवशी कार्यकर्त्याला दमदाटी शिवीगाळ केल्याचा आरोप होतोय. आमदार रोहित पवारांनी भरणेंचा हा व्हिडिओ शेअर केला. भरणेंनी शिवीगाळ आणि दमदाटी केलेला कार्यकर्ता सुप्रिया सुळेंचा असल्याचं सांगितलं जात आहे. नाना गवळी असं या कार्यकर्त्याचं नाव असून त्यानं सगळ्या प्रकारानंतर सुप्रिया सुळेंची भेट घेतली. या प्रकारावर सुप्रिया सुळेंनी संताप व्यक्त करत भरणेंविरोधात निवडणूक आयोगात तक्रार दाखल केली. तर आपण शिवीगाळ केली नसल्याचं स्पष्टीकरण भरणेंनी दिलंय.
आम्ही उभा राहिलो होतो, आमदार साहेब आले आणि आले म्हणले काय कसा बघतोय, कसा राहतोय, बघतो तुझ्याकडं.
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, कष्टाने, कामाने देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात झाली आहे. त्याला गालबोट लावायचं पाप आज या अदृश्य शक्तीच्या माध्यमातून होतं.
फक्त तुम्ही सत्तेत आहात म्हणून तुम्ही तिथं मगरुरी दाखवत असाल तर हे लोक खपवून घेणार नाहीत.
माझे बोलणं किंवा शिवीगाळ नाही, माझी ती बोली भाषा होती आणि बोली भाषेत आणि लोक, मी जर तिथं नसतो त्यांनी खूप लोकांचा त्यांनी मार खाल्ला असता.
ग्रामीण भाषेत बोलल्याचा दावा भरणेंनी केला असला तरी या प्रकारानं मतदानानंतरही बारामतीचं राजकारण तापल्याचं पाहायला मिळालं.
बारामतीत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हे पवार कुटुंबातील दोन उमेदवार एकमेकांच्या समोर उभे ठाकले. जोरदार आरोप प्रत्यारोप झाल्यानं बारामती मतदारसंघातील निवडणूक चांगलीच गाजली. मात्र मतदानाच्या दिवसापर्यंत आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू असल्याचं दिसून आलं. प्रचाराच्या दरम्यान सुरू झालेला काका पुतण्यातला वाद मतदानाच्या दिवसापर्यंत सुरू असल्याचं पाहायला मिळालं. मतदानाच्या आदल्या रात्री बारामतीत पैसे वाटप केल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी काका अजित पवार यांच्यावर केला. या संदर्भात काटेवाडीतला व्हिडिओ सुद्धा रोहित पवारांनी शेअर केला. काही ठिकाणी 2,500 5,000 पैसे वाटप केल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. तर आरोपांवर संतापलेल्या अजित पवारांनी रोहित पवारांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, म्हणजे जनशक्ती साहेबांच्या ताईंच्या बाजूली आणि धनशक्ती म्हणजे अजितदादांच्या बाजूली. बघू विजय कोणाचा होता, पण आम्हाला विश्वास आहे जनशक्तीचा होईल.
त्याला थोडंसं काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यावर तो आरोप करतो.
जनशक्ती विरुद्ध धनशक्तीच्या आरोपांमुळे बारामतीचं राजकारण ढवळून निघाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यात तिसऱ्या टप्प्यात 11 मतदारसंघात सुमारे 53.40% इतकं मतदान झालं. कोल्हापुरात सर्वाधिक 63.71%, बारामतीत सर्वात कमी 45.68% मतदान झालंय. मतदारासोबत राजकीय नेत्यांनी मतदानाचा हक्क बजावला. शाहू महाराज छत्रपती यंदा कोल्हापुरातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. यावेळी संपूर्ण छत्रपती कुटुंबियांनी एकत्र जात मतदानाचा हक्क बजावला. तर यशराज यांनी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावला. कोल्हापुरातील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी शिमगाव या आपल्या मूळ गावी सहकुटुंब मतदान केलं. साताऱ्याचे महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांनी कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावला. मविआचे साताऱ्याचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी मतदान केलं. त्यांनी कोरेगावमधल्या लारसुणे या गावात सहकुटुंब मतदान केलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार नारायण राणेंनी कणकवलीत सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. रायगडमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी मतदानाचा हक्क बजावला. सोलापूरचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनीही मतदानाचा हक्क बजावला. सोलापूरच्या मविआच्या उमेदवार प्रणिती शिंदेंनीही मतदान केलं. काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी सोलापुरात मतदानाचा हक्क बजावला. सांगलीच्या साखराळे या गावात जयंत पाटलांनी मतदान केलं. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतर पवार कुटुंबात बारामतीत लढत झाली. नणंद आणि भावजईमधल्या या अटीतटीच्या सामन्याकडे राज्यासह देशाचं लक्ष आहे. बारामतीत प्रत्येक मत दोन्ही बाजूंसाठी महत्त्वाचं आहे, त्यामुळे प्रत्येक मताची गोळाबेरीज करण्यात आली. या पार्श्वभूमीवर शरद पवारांनीही आपलं मतदान बारामतीला स्थलांतरित केलं. या निवडणुकीत शरद पवार यांनी मुंबईच्या ऐवजी बारामतीच्या माळेगावात मतदानाचा हक्क बजावला. सुप्रिया सुळे, रेवती सुळे, सदानंद सुळे, विजय सुळे यांनी रिमांड होम मतदान केंद्रात मतदानाचा हक्क बजावला. आमदार रोहित पवार, त्यांचे वडील राजेंद्र पवार, मातोश्री सुनंदा पवार, रोहित पवारांच्या पत्नी कुंती पवार आणि बहीण सई पवार यांनी पिंपरीच्या जिल्हा परिषद शाळेत मतदानाचा हक्क बजावला.
तर उपमुख्यमंत्री अजित पवार, त्यांच्या मातोश्री आशा पवार, पत्नी सुनेत्रा पवार यांनी काटेवाडीत मतदान केलं. अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार, पत्नी शर्मिला पवार आणि युगेंद्र पवार यांनी काटेवाडीतल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलं. राज्यात तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान पार पडलं. राज्यातील 11 मतदारसंघात दिग्गजांचं भवितव्य ईव्हीएममध्ये कैद झालं. राज्याच्या विविध भागात नेते मंडळींसह दिग्गजांनी मतदानाचा अधिकार बजावला. महाराष्ट्राचे लाडके दादा वहिनी असणाऱ्या अभिनेता रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख यांनी लातूरात मतदानाचा हक्क बजावला. लातूरच्या बाबळगाव इथल्या मतदान केंद्रावर जाऊन रितेशनं आई वैशाली देशमुख आणि पत्नी जेनेलियासह मतदानाचा हक्क बजावला. मतदानासाठी रितेश जेनेलिया मुंबईतून बाबळगावात दाखल झाले.
मी फक्त आजच्या दिवसासाठी मुंबईहून लातूरला आलो मतदान करण्यासाठी आणि आज रात्री ट्रेन पकडून परत जाईल.
नहीं, ये तो वोटिंग करना ज़रूरी है.
तिसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडलं असलं तरी उर्वरित टप्प्यात नागरिकांनी मतदान केलं पाहिजे असं आवाहन रितेशनं केलं.
ऊन त्रास तर होणारच आहे, पण एक दिवसाचा त्रास आपण आपल्या देशासाठी सहन करू शकतो.
रितेश जेनेलियासह अमित देशमुख, धीरज देशमुख यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. राज्यात मतदानाच्या वेळी काही ठिकाणी राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आमनेसामने आल्याची घटना घडल्या. माढा, सोलापूर आणि हातकणंगले मतदारसंघात या घटना घडल्या. त्यामुळे काही प्रमाणात गालबोट लागलं. सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या महूद इथं दोन पक्षाचे कार्यकर्ते भिडले. शेकाप आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. या हाणामारीत दोन्ही पक्षातील 5 ते 6 कार्यकर्ते जखमी झाले. तर सोलापुरात भाजप उमेदवार राम सातपुते आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाचीचा प्रकार घडला. सोलापुरातल्या सिद्धपेठ भागातील मतदान केंद्राला राम सातपुतेंनी भेट दिल्यानंतर हा प्रकार घडला. काही लोक बोगस मतदान करण्याच्या प्रयत्नात असल्याचा संशय असल्यानं काही लोकांना बाहेर काढण्याची विनंती आपण पोलिसांना केली. त्यातून काँग्रेस कार्यकर्त्यांनी वाद घातल्याचा आरोप राम सातपुतेंनी केला. तर राम सातपुते हे मतदान केंद्रासमोर मतदारांना प्रभावित करत होते असा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला. तर हातकणंगले मतदारसंघात वाळवा तालुक्यातील साखराळे गावात महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचे कार्यकर्ते आणि मविआचे उमेदवार सत्यजित पाटील सुरुडकर यांच्या कार्यकर्त्यात बाचाबाची हाणामारी झाली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. राज्यात मतदान तसं शांततेत पार पडलं, मात्र त्याचवेळी सांगोल्यात एक धक्कादायक घटना घडली. सांगोल्यात ईव्हीएम मशीनच पेटवण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार घडला. मात्र याचवेळी सांगोला तालुक्यातल्या बागलवाडी इथं एक धक्कादायक घटना घडली. इथं मतदानासाठी आलेल्या एका मतदाराकडून ईव्हीएम मशीनवर पेट्रोल टाकून ती जाळण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे ईव्हीएम मशीन आगीच्या विळख्यात सापडलं. अशावेळी नियुक्त असलेल्या निवडणूक कर्मचाऱ्यांना ईव्हीएम मशीनला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला कापडाच्या साहाय्यानं, त्यानंतर पाणी ओतून ही आग विझवण्याचा प्रयत्न कर्मचाऱ्याने केला. अखेर ही आग विझवण्यात कर्मचाऱ्याला यश आलं. मात्र आगीत ईव्हीएम मशीनचं नुकसान झालं. नवीन ईव्हीएम मशीन आणून मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यात आली.
पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि VVPAT मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे.
पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही.
या घटनेनंतर बागलवाडी मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. या मतदारानं ईव्हीएम मशीन का जाळलं याचं कारण अजून कळू शकलेलं नाही. याचवेळी हा मतदार पेट्रोल घेऊन मतदान केंद्रात आला कसा असे अनेक प्रश्न निर्माण झाले. राज्यात लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान पार पडलं. तिसऱ्या टप्प्यात सगळ्यांचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे होतं. मात्र बारामतीत मतदान प्रक्रियेच्या दरम्यान अनेक गैरप्रकार झाल्याचं समोर आलं. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी सकाळी मतदानाचा हक्क बजावला. मात्र मतदान करण्याआधी रुपाली चाकणकरांनी हडपसर इथल्या मतदान केंद्रावरच्या ईव्हीएमची पूजा केली. ईव्हीएमची पूजा केल्याचा फोटो चाकणकरांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर शेअर केला. मात्र या फोटोवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं आक्षेप घेतला. निवडणूक नियमांचा भंग केल्याप्रकरणी चाकणकर यांच्या विरोधात शरद पवारांच्या पक्षानं तक्रार दाखल केली. आता या प्रकरणी चाकणकर यांच्या विरोधात सिंहगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ईव्हीएमची पूजा केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे रुपाली चाकणकर यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान मंगळवारी पार पडलं, पण मतदानाच्या आधीच धाराशिवमध्ये पैसे आणि दारूच्या बाटल्या वाटल्याचे प्रकार घडले. यावरून महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर आणि भाजप आमदार राणा पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगला. धाराशिवमध्ये मतदानाच्या आदल्या रात्री घडलेल्या प्रकारावरून राजकारण तापल्याचं दिसतंय. धाराशिवच्या खरोसा, किल्लारी अशा काही भागात पैसे आणि दारूच्या बाटल्या वाटल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी पोलिसांनी माजी सरपंच प्रशांत डोकेसह 4 जणांवर गुन्हा नोंदवलाय. त्यावरून ओमराजे निंबाळकरांनी महायुती आणि आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्यावर धनशक्तीचा वापर केल्याचा आरोप केला. राणा जगजितसिंग पाटलांनी ओमराजे निंबाळकरांचे आरोप फेटाळले.
अशा पद्धतीनं पैशाचा आमिष दाखवून जर लोकांची मतं त्या ठिकाणी घेतली जात असतील तर मग हे आचारसंहितेच्या नेमकं कुठल्या व्याख्येत बसतंय?
त्याचे जर 70 कॉल मिस होत असतील तर मग इतके दिवस आपल्याला नेमकं काय हा व्यक्ती सांगत होता त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे लोकांनी ठरवावं.
लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणून लोकसभा निवडणुकीकडे पाहिलं जातं. त्यामुळे निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासनानं वेळीच असे प्रकार रोखण्यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले हेमंत करकरे यांचा मृत्यू कसाबच्या गोळीनं झाला नव्हता असा दावा एका पुस्तकाचा हवाला देत विजय वडेट्टीवारांनी केला. या विधानावरून राज्याचं राजकारण तापलंय. पंतप्रधान मोदींनी वडेट्टीवारांच्या या विधानावर टीका करताना काँग्रेसचे नेते अतिरेकी कसाबची बाजू घेत असल्याचा आरोप पंतप्रधान मोदींनी केला. अहमदनगरमध्ये झालेल्या जाहीर सभेत पंतप्रधान मोदींनी विजय वडेट्टीवारांच्या विधानाचा समाचार घेतला.
महाराष्ट्र में कांग्रेस के नेता का बयान तो बहुत खतरनाक है. ये कांग्रेसी मिलकर अब आतंकी कसाब का पक्ष ले रहे हैं.
काँग्रेस पक्ष अतिरेक्यांना निर्दोष असल्याचं सर्टिफिकेट वाटत असल्याची टीका पंतप्रधान मोदींनी केली.
आतंकियों की फोन रिकॉर्डिंग मौजूद है, लेकिन कांग्रेस पार्टी आतंकियों को बेकसूर होने का सर्टिफिकेट जारी कर रही है।
पंतप्रधान मोदींनी यावेळी काँग्रेसवर आरोपांच्या फैरी झाडल्या.
ए टीम हार रही है, इसलिए कांग्रेस की सीमा पार वाली बी टीम एक्टिव हो गई है।
देशाची सुरक्षा आणि विकास हीच आपल्या सरकारची गॅरंटी असल्याचं पंतप्रधान मोदी म्हणाले. लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा पार पडला. आता राज्यातील चौथा आणि पाचव्या टप्प्यातल्या प्रचाराचा धुरळा उडणार आहे. देशातील बड्या नेत्यांच्या सभांच्या आयोजनाकडे राजकीय पक्षांचा ओढा असणार आहे. त्यातच मुंबईतील 6 जागा जिंकण्यासाठी भाजप आणि महायुतीनं मेगा प्लॅन तयार केलाय. या 6 जागा जिंकण्यासाठी महायुती पंतप्रधान मोदी यांना मैदानात उतरवणार आहे. पंतप्रधान मोदींची मुंबईत 15 मे रोजी सभा पार पडणार आहे, तर 17 मे रोजी मुंबईत पंतप्रधान मोदींचा रोड शो होणार आहे. मोदींनी महाराष्ट्रात 16हून अधिक सभा घेतल्या. मोदींच्या याच सभांवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला.
या दोन नेत्यांनी पेडर रोड आणि बोरिवली भागामध्ये घर घेतल्या भाड्याने निवडणुका होईपर्यंत. किती खुंट्या ठोका, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा पराभव तुम्हाला करता येणार नाही.
म्हणजे महायुती घाबरलेली आहे आणि मोदी घाबरलेले आहेत. हे दोन घाबरलेले एकत्र आलेले आहेत. एवढ्या सभा घेण्याची वेळ येते आहे.
शिवसेना राष्ट्रवादीत फूट पडली असली तरी ठाकरे आणि पवारांच्या मागे सहानुभूती असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय मुद्द्यांवर निवडणूक प्रचार आणि मतदान व्हावं हा भाजपचा प्रयत्न आहे. त्यामुळे थेट मोदीच मुंबईच्या रस्त्यावर उतरणार आहेत. रशिया युक्रेन युद्ध सुरू होऊन 2 वर्ष उलटून गेली. 24 फेब्रुवारी 2022 रोजी दोन्ही देशात सुरू झालेले युद्ध अजून सुरू आहे. इकडे भारतातही दोन्ही देशातल्या युद्धाचा लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात वापर केला जातोय. महायुतीच्या नेत्यांकडून आणि त्यांच्या जाहिरातीमधून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारतीय विद्यार्थ्यांची सुखरूप सुटका करण्यासाठी रशिया युक्रेन युद्ध थांबवल्याचा दावा केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर जाहीर भाषणात त्याविषयी भाष्य केलं. हाच धागा पकडत संजय राऊत यांनी क्षेपणास्त्र डागत सत्ताधाऱ्यांच्या छावणीत हाहाकार उडवला.
युक्रेनचं युद्ध थांबवण्याच्या करता पुतीनला फोन लावला. कुणी? मोदी साहेबांनी. आणि पुतीनला सांगितलं, माझी मुलं मुली भारतातली तिथं आहेत, तेवढ्या काळापुरतं युद्ध थांबवा. युद्ध थांबलं.
नरेंद्र मोदी यांनी युक्रेनचं युद्ध थांबवलं, ही जी अंधश्रद्धा पसरवलेली आहे भारतीय जनता पक्षानं, त्या संदर्भात आता मला असं वाटतं तुम्हाला जाऊन युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन यांची मुलाखत घ्यावी लागेल.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात रशिया आणि युक्रेनमधल्या युद्धाचा दारुगोळा वापरला जातोय. मात्र याचा फायदा कोणाला होणार हे 4 जूनला स्पष्ट होईल. कोकणात लोकसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामध्ये या निवडणुकीत सामना रंगला. मात्र मतदानाच्या दिवशी किरण सामंत काही काळ not reachable असल्यानं कोकणातलं राजकीय वातावरण ढवळून निघालं.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचं मतदान सुरू असताना शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नेते किरण सामंत not reachable झाल्यानं चर्चेला उधाण आलं. मोबाईल फोनचं नेटवर्क नसलेल्या गावात किरण सामंत गेल्यानं ते not reachable झाल्याचा दावा महायुतीच्या नेत्यांनी केला. दरम्यान किरण सामंत यांनी 5:30च्या सुमारास मतदानाचा हक्क बजावला.
ज्या अर्थी ते गप्प बसलेले आहेत त्या अर्थी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा इशारा समजून जावा असं मला वाटतं.
काही देवगडच्या भागात होतो, तिथे मला नेटवर्क नव्हतं. डोंगराळ भाग आहे, तिथे नेटवर्क म्हणजे काय नितेश राणे पण not reachable आहे का? हां, असं नसतं.
तांत्रिक प्रॉब्लेम आल्यामुळे माझं सिम कार्ड बंद होतं, त्याच्यामुळे हा माझा फोन बंद होता. त्या ड्रायव्हरचा फोन चालू होता, माझ्या बॉडीगार्डचा फोन चालू होता, माझ्यासोबत असलेल्या माणसांचा फोन चालू होता.
Not reachable असलेले किरण सामंत संध्याकाळी रिचेबल झाले. एकूणच कोकणातल्या लोकसभा रणसंग्रामात महायुतीची की मविआची सरशी होणार याचा फैसला 4 जूनला होणार. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त news 18 lokmat. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. EVM hack करून देतो असं म्हणणाऱ्या व्यक्तीला छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. 2.5 कोटी द्या, तुमचा उमेदवार जिंकून देतो अशी ऑफर या आरोपीनं चक्क विरोधी पक्ष नेत्यालाच दिली होती. 2.5 कोटी रुपये द्या, EVM hack करून तुमच्या उमेदवाराला जिंकून देतो असं सांगणाऱ्या एका इसमाला संभाजीनगर पोलिसांनी अटक केली. मारुती नाथा ढाकणे असं या माणसाचं नाव आहे. नगर जिल्ह्यातल्या काटेवाडी या गावचा तो रहिवाशी आहे. आरोपीनं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंना फोन करून अशा पद्धतीची ऑफर दिली. गेले 6 महिने हा इसम अंबादास दानवेंना फोन करत होता. मात्र अखेर अंबादास दानवे यांना या सगळ्या प्रकरणाचा संशय आला. त्यांनी संभाजीनगर पोलीस आयुक्तांना याबद्दलची माहिती दिली आणि पोलिसांनी ट्रॅप करून माणसाला संभाजीनगरच्या एका हॉटेलमध्ये अटक केली.
माझा उद्देश जनतेमध्ये जागृती करणं की अशा पद्धतीनं लोक सांगत असेल याच्यावर विश्वास ठेवला नाही पाहिजे. अशा पद्धतीनं कोणी सांगत असेल तर त्यांना पोलिसाच्या हवाली केलं पाहिजे.
आर्मीमध्ये जवान आहे, जम्मू काश्मीरला पोस्टेड आहे. त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं, म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे.
अटक करण्यात आलेल्या मारुती ढाकणेची पोलीस अधिक चौकशी करतायत. तर या होत्या दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्या, 100% बातम्या. बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news 18 lokmat.